तो वीरू काय खेळतोय तू? टेम्पो खेळतो. बघ की इकडं केवढं सामान आहे. धर तुला, हा घे. हं, घ्या खेळा. हो, ॲपल कुठे? ॲपल कुठे? ॲपल ॲपल कुठे? ॲपल हां तिथं आहे. हां दे मला ॲपल दे. ए ते नको, ॲपल दे. ॲपल ॲपल कुठे? ॲपल. वीरू टेम्पो आहे ते, टेम्पो. ॲपल कुठे? ॲपल ॲपल कुठे? ॲपल कुठे? ॲपल. कशा हसते रे? हो हो दादा दादा ॲपल द्या. हा ॲपल ठेवा बाजूला. आता आता अयो कसे फिरतंय रे दादा? ॲपल देतो. ॲपल खातो तू? ॲपल खातो तू? ॲपल खायचे तुला? हं? हां खरंवालं नाही ते खायला. येऊ. <laughs> काय पाहिजे आता? हं? हो काय घ्यायचं? काय आता बसल्यावर मस्तपैकी कसा होतोय, पडत नाही आता, मस्त रांगायला लागतो. हा पडला. अजून जमा नाही आम्हाला रांगायला, थोडं थोडं जमतंय. है ना वीरू? है ना वीरू? बू. <laughs> वीरू, विरांश, ए विरांश, कोण आहे विरांश? तू विरांश आहे ना? ए विरांश, ए विरांश, छी कसं खाते काय होय? छी. काय पाहिजे? काय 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 पाहिजे तुला? आता ते घालायचे तोंडात. काय राका तू? वीरू बाय बाय कर ना, बाय बाय कर, बाय बाय कर ना, बाय बाय कर ना. कशाला येतो इकडं? तो तो काय पाहिजे? काय बाय बाय कर ना.
झालं खेळायचं? बस बस खेळायला बस. हं? ए पोरा, ए विरांश, बस असे बस, बस इथं बस. बाय बाय करून दाखव चल. वीरू दादाला बाय बाय येतं ना, करून दाखव चल. बाय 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 कर. Bye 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 bye. नको, छी गंदा, नको नको, तोंडात नको घालू, नको नको ना, श नको नको कर, नको नको कर, श छोड छोड छोड. हे तोंड कसं केलं? नको नको म्हण, नको नको म्हणून दाखव. कसं म्हणायचं? नको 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 म्हण, नको. हां नको, ही सोड, गंदा ही नको, तोंडात नको घालाय. नग नग म्हण ना, नग नग कसं म्हणायचं? नग नग. हं? हे तोंड कसं केलं ते? <laughs> आता बाय बाय कर, bye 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 करून ना, बाय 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 कर, bye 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 म्हण, म्हण ना बाय बाय. ती सोड ना, मग बाय बाय कर. हा बाय बाय करा, बाय बाय करा, छोडा छोडा, बाय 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 कर. बरं नाही देते देते. विठोबा रुक्माई कर वीरू, विठोबा रुक्माई कर ना. ए पडशील ना, कसं करत आहे हो. <laughs> नवीनच आयडिया काढली, हळूच बसायची खाली. एकच पाहिजे असते, एक म्हणजे एक नुसतं. हा हम्म. विठोबा रुक्माई कर, विठोबा रुक्माई कर, विठोबा रुक्माई विठोबा रुक्माई विठोबा रुक्माई विठोबा रुक्माई. नको नको, अयो यो घोडा, अयो घोडा कसा करतोय घोडा. काय पाहिजे घोड्याला काय? अय्यो गेलं पुढं, गेलं पुढं. ए घोड्या, टुकलुक टुकलुक घोडोबा, इकडे बघ ना दादा. वीरू बघा इकडं फ्रीजचं खालचं ते ड्रॉवर ओपन केलं ह्यानी, कसा गुडघ्यावर बसलाय. एवढं खेळायला टाकलंय पुढं, पण त्याला दुसरंच काहीतरी पाहिजे असतंय. नुसता काम वाढवतो. बघा कसा बसलाय. हां हां इकडे बघ विरांश, ए विरांश, चिकू, कोण आहे चिकू, कोण आहे चिकू, चिकू, अयो कसं तोंड करतंय चिकू, चिकू. आता का फ्रीज घ्यायचा का ओढून खाली? होय रे, बास बास, या बाहेर इकडे ये. त्याला ठेव, लावून ठेव, लावून ठेवा, ठेवा लावून त्याला. चांगलाच गुडघ्यावर बसतोय आता आणि हळूहळू रांगायला पण लागलाय. थोडं रांगतो की कंटाळतो, लगेच खाली झोपतोय. हो कसा दम देतोय, वा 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 वा, जमतंय जमतंय. पडी पडी नाही पडी.
हे सोडा सोडा, सगळं घेतलंय गोळा करून पायपुसणी ते. हम्म, या. आमचं पिल्लू बघन तिकडं आमच्या मागच असते ना. आता ते मस्तपैकी सरपटे पहिलवान होते अगोदर, सरपटच सगळीकडे जायचे, पण आता कुटाने वाढवायला लागलेत, रांगायला यायला लागले पाहुण्यांना आमच्या. है ना, तुम्ही पाहुणेत काय आमचे? होय हो, छोटे पाहुणे. हं, काय करतोय तू? काय करतोय? काम करू लागतो मग मला. अयो चिडलाय काय रे तू? काय चिडलाय रे तू? काय करतोय तू विरू? कुठलं काम करायला लागलाय? अय इकडे बघ ना, लाव ना त्याला बाबू, लाव लाव त्याला दादा. ए विरू, चिकू, ए चिकू, चिकू चिकू चिकू, यो काय वाजतंय इकडे बघ ना. ओ स्वामी समर्थ, इकडे या. ओय आता विरांशने दुसरं पण काम इकडं सुरू केलंय. आमचा पडदा काय आता राहत नाही बरं का, त्याला पार हिंजोडू हिंजोडू घेतो त्याला. ये इकडं चल, ये चल इकडे या, चला इकडे या, चला या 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 या. दमले दमले पहिलवान, सरपटी पहिलवान झाले परत. अयो तुटन आपल्या इकडे ये विरू, इकडे ये ना, चल ये ना इकडं, चल ना. बुवा बुवा कुठं गेला विराज, कुठं गेला बुवा? दिसला दिसला, अयो दिसला. तुटून जाय ना आपल्या इकडे, चल पडदा तुटून आपला, चल इकडं ये ना इकडं दादा. होय आता काय पडदा राहत नाही आमचा बघा. ए गायब झाला विरू, दिसना आम्हाला, दिसतच नाही आता. आता दिसत, दिसला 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 दिसला. भू कुठं गेला? भो दिसला, गायब झाला, दिसला दिसला. बास आता ये इकडं चल बाबू. ए दादा लागन इकडे ये तुला. ए पोरा काय झालं चिडायला तुला? काय झालं दादा? हो का, असं करून दाखव मला, चल मला शिकव ना असं कसं करायचं. हं? कसं करायचं? हं? कसं करायचं असं? यो तसं करायचं मला येतच नाही, मला शिकव की नीट. हो असं करायचं ना? कसं कसं करायचं? तसं करायचं, तसं तसं करायचं.
हम्म, बर बर तसं करते. हां, जमते आता मला पण. त्याच्या आजच ना. हां, जमलं जमलं. विठोबा रखुमाई कसं करायचं? विठोबा रखुमाई कसं करायचं? कसं तसं करायचं? कसं परत दाखव ना करून, परत दाखव ना करून. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई कसं करायचं? ती जमलं आता मला. हो, येतं ते आता. विठोबा रखुमाई शिकव, शिकव की. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई शिकव. विठ्ठल विठ्ठल विठोबा रखुमाई. हां, कसं येऊ? कुठं जायचं? कुठं? जमतंय जमतंय दादाला, दादाला जमतंय जमतंय. हो, येऊ स्वामी समर्थ. धरा घ्या, खेळा. यो कसं मारतोय रे, कसं मारतोय.